नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एक साधारणतः सर्वसामान्य प्रत्येक घरामध्ये येणाऱ्या एका महत्त्वाच्या प्रश्नाविषयी चर्चा करणार आहोत की साधारणतः एक पन्नास वय झालं की बहुतेक मुलां बायकांचे पुरुषांचे पाय दुखायला सुरुवात होते. ते पाय का दुखतात? बऱ्याच वेळा काय होतं की आपलं ग आपल्या वर्तणुकीकडं, आपल्या रोजच्या जीवनमानाकडं दुर्लक्ष होतं आणि आपण पाय दुखतात पाय दुखतात गोळ्या घेत राहतो आणि पाय दुखायचं काही राहत नाही. मग आपण दुर्लक्ष करतो, मग ते दुखणं वाढत जातं. काही वेळा तरुण पोरांचे सुद्धा खूप पाय दुखतात. मी तसे आले विद्यार्थ्यांचे सुद्धा पाहिले. म्हणजे मी तो पत्रिका पाहून जेव्हा सांगतो की यांचा उजवा पाय दुखतो, डावा पाय दुखतो, तुम्हाला कसं काय म्हणजे आता पत्रिकेत दोष आहे, तो दोष काढावा लागतो. आता काही जणांचा पत्रिकेवर विश्वास नसतो, त्याच्यामुळं आज तो पत्रिका हा काही विषय नाही आहे. आपल्याला साधारणतः पाय का दुखतात याबद्दल चर्चा करायची आहे. त्याचे उपाय जे मला माहिती आहेत <clears throat> ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. की पाय दुखण्याचे साधारणतः ना की एक चार पाच प्रकार आहेत. किंवा पोटऱ्या दुखतात, बहुतेकांच्या पोटऱ्या जास्त दुखतात. काही जणांचे तळवे दुखतात, तळपाय दुखतात, टेकवत नाहीत, खाली चाललं की त्रास होतो, असा प्रकार येतो. काहींचे गुडघे दुखतात, म्हणजे गुडघ्यामध्ये थोडासा पेन्स तयार होतात, चालले काही वेळा लचकल्यासारखं होतं <clears throat> आणि वजन पेलवत नाही. काहींच्या मांड्या दुखतात, काही जणांच्या टाचा दुखतात फक्त, म्हणजे पाठीमागचा जो पायाचा तळव्याचा कडक भाग जो असतो पाठीमागचा तोच फक्त दुखतो, त्याला भेगा वगैरे सुद्धा काही वेळा पडतात. काही वेळा काहींचे बोटं बधीर होतात, बोटं टेकवत नाहीत. म्हणजे असे पाय दुखण्याचे अनेक प्रकार तुम्हाला अनुभवायला येऊ शकतात, तुमच्या ऐकण्यामध्ये येऊ शकतात. मग आता नॉर्मली या पाय दुखण्याचं कारण काय असतं नाही का, तर हा प्रकार जो आहे की नॉर्मली बायकां ज्या आहेत त्यांना स्वयंपाक पाण्यासाठी जास्त वेळ उभं राहावं लागतं, ओटा आवरायचा, स्वयंपाक करायचा, वॉशिंग मशीन लावायची, तर या भाजी चिरायची, अशी किरकोळ. आता बायका पूर्वी कसं होतं, चुली स्टोव असल्यामुळे खाली बसायच्या, आता उभं राहून करावं लागतं. त्याच्यामुळे बराच वेळ जर जास्त उभं राहिलं तर पाय दुखण्याचा संभव जास्त होतो. दुसरा जो महत्त्वाचा दोष आहे <clears throat> की स्नायू दुखवतात. काही वेळा काय होतं, आपल्याला नकळत चुकून कुठंतरी मार लागलेला असतो, आपल्या लक्षात येते जाताना कपाटाचं दार लागलं, दिवाणाचं टोक लागलं, असं पाय लागतं आणि मग ते पाय आपले दुखायला लागतं, आपल्याला वाटतं दुखतात ते दुखतात ते, मी बाम लावतो, मी अमुक करतो, मी गोळी घेतो आणि ते काही राहत नाही. ते नसेला थोडासा मार लागलेला ते दुखावलेले असतं. तिसरा जो महत्त्वाचा जो असतो <clears throat> जो दोष आहे की फिरण्याची हौस खूप असते. जास्त फिरलो आपण, जास्त चालण्यामुळं तुम्हाला पाय दुखण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता मी तर माझ्या जवळचे काही नातेवाईक मित्र पण पाहिले की ते कसं आता रिटायर झाले काय दहा दहा किलोमीटर चालायचं. आता ते सुरुवातीला एक चार पाच दिवस छान वाटतं, नंतर मग त्याचे काय होतं, पायाला तो तो त्रास सहन होत नाही. तुमचं वय वाढलं, तुमच्या शरीरातले जे अवयव आहेत ते थोडे कमजोर व्हायला लागतात, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आपली जाडी जशी नवीन चालते की दहा वर्षानंतर ती थोडी कुरकुर करायला लागते, तसंच शरीराचं आहे की एक पन्नास वय झाल्यानंतर शरीरातले हाडं कमकुवत होतात, स्नायू कमकुवत होतात. त्याच्यामुळे तुम्ही त्याचे त्या शरीराकडं त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे. पूर्वीसारखंच मी पन्नास किलोमीटर चालू शकतो दररोज, म्हातारपणी नाही चालवणार, नाही का. त्याच्यामुळं चालण्याचं जे आहे तर ते चालतं. काही वेळा ते कामानिमित्त तुम्हाला चालावं लागतं. कामानिमित्त काही वेळा वर्कर्स जे असतात त्यांना उभं राहावं लागतं किंवा जे काही सुपरवायझर ते इकडून तिकडं जिने चढावे लागतात, खाली उतरावे लागतात आणि मग संध्याकाळी घरी आले की पाय दुखायला सुरुवात होते. खूप वेळ पाणी कमी पडतं, म्हणजे शरीरामध्ये पाणी जर कमी पडलं तरी पाय दुखतात. नॉर्मली म्हाताऱ्या माणसांना काय होतं की रात्री लघवीला सारखी लागते आणि लघवीला जास्त लागू नये म्हणून लोक मग आता नॉर्मली पन्नास वयाच्या नंतरचे लोक पाणी कमी पितात, की पाणी पिलं की लघवीला लागतं. पण तुम्ही जर पाणी कमी पिलं तर लघवीला कमी लागेल, पण तुमचे पाय दुखायला सुरुवात होते, हातापाय कोरडे पडायला सुरुवात होते, घशाची जीभ आतमध्ये ओढल्यासारखी होते. तर पाणी हे पिलंच पाहिजे. शरीराचं पाणी कमी पडलं तर त्याचे इतर परिणामसुद्धा तुम्हाला दिसून येतात. पाय दुखतात असं नाही, काही वेळेस सिरियस प्रॉब्लेमसुद्धा पाणी कमी पिल्यामुळे येतात. त्याच्यामुळं तहान लागली तर पाणी हे पिलंच पाहिजे. म्हणजे लघवीला लागते हा विषय वेगळा, तो प्रॉब्लेम वेगळा आहे. पण तुम्हाला जर तहान लागली आणि तुम्ही पाणी पित नसाल तर तुमच्या शरीरावर त्याचे अनिष्ट परिणाम होतात, त्याचा पहिला परिणाम पायावर होतो. रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. आणि सहावं कारण जे आहे की रक्तवाहिन्या आकुंचन पावतात.
त्याच्यामुळे सुद्धा काही वेळा पाय दुखायचा प्रॉब्लेम चालू होतो. मग आता हे जे दुखणे आहेत हे नॉर्मली आपल्याला घरगुती उपायाने दूर करता येतात. आता पहिलं काय आहे की ज्याचे रोज पाय दुखतात, नॉर्मली पन्नास वर्षानंतर ज्यांचे पाय जास्त दुखतात तर ते चालणं, उभं राहणं या वक्रामध्ये जास्त मोडतात किंवा स्नायू, पायाचे स्नायू टंब फुगणं, त्याच्यावर ताण येणं. तर त्याच्यासाठी काय करावं की थोडंसं कोमट पाणी करून घ्यावं, त्याच्यामध्ये मीठ टाकावं, खडे मीठ टाका किंवा साधं मीठ टाका, कारण मिठ टाकलं की पाण्याचा जो उत्कलन बिंदू तो वाढतो आणि मग पाय त्याच्यामध्ये पाय बुडून तुम्ही जर बसला तर थोड्याच वेळेस त्याचा स्नायू मोकळे होतात आणि पाय दुखणं बंद होतं. पाय दुखतात म्हणजे काय होतं तर आतले स्नायू दुखतात, हाडं दुखत नाहीत. हाडं दुखायला लागले तर त्याचा अर्थ की तो तुमचा प्रॉब्लेम वेगळा आहे, तो फ्रॅक्चरचा परिणाम असू शकतो, काहींना हेअर फ्रॅक्चर म्हणतात तसा प्रॉब्लेम असतो. तर तो हाडं दुखत असेल तर तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर आपण नंतर कधी बोलू. आज आपण पाय दुखणं, स्नायू दुखतात तर गरम मिठाचं टाकून गरम पाण्यामध्ये पाय बुडून तुम्ही जर बसला एक दहा पंधरा मिनटं की तुमच्या नसा मोकळ्या होतात. बादलीमध्ये घेतलं म्हणजे तुमच्या गुडघ्यापर्यंत पाय बुडले जातात. दुसरा जो उपाय आहे की पायाला थोडासा आपण आपणच मसाज करायचं. खोबऱ्याचं तेल घ्यायचं आणि पोटऱ्यांना, मांड्या दुखत असेल तर मांड्यांना ते सगळं चोळवायचं, त्याच्यामध्ये ते मुरवायचं. कारण काय होतं, काही वेळा वंगण कमी पडतं, काही वेळा थोडंसं स्नायूला थोडंसं बळकट येण्यासाठी मसाज आपण जर केला तर त्याच्यात थोडंसं रक्ताभिसरण चांगलं होतं आणि पाय दुखणं बंद होतं. ज्यांना रोजच पाय दुखतात किंवा जड होतात तर त्यांनी काय करावं, पायाखाली उशी, आराम करताना पायाखाली उशी घ्यावी, त्याच्यावर पाय ठेवून पाठ टेकून आपलं निवांत बसून राहावं थोडा वेळ, किंवा झोपायचं असेल तर झोपलं तरी चालतं. पायाखाली उशी घ्यायची, पाय थोडेसे उंच झाले तुमचे उशीमुळं की त्याच्या ते रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित व्हायला लागते, पायाला थोडा आराम मिळतो. किंवा दोन पायामध्ये उशी, म्हणजे जर तुम्ही एका अंगावर झोपणार असेल तर दोन पायाच्या पोटऱ्यांच्या मध्ये उशी ठेवावी, त्यांनीसुद्धा पायांना बराचसा आराम मिळतो आणि पाय दुखणं बंद होतं. लचकला जर पाय, गुडघा लचकला किंवा पाय लचकला, पाय तळपाय आपला काही वेळा मोच ज्याला आपण म्हणतो पाय जरा मुडपला गेला तर थोडंसं बाम वगैरे लावलं तर त्याला आराम मिळतो. आणि बाम लावल्यानंतर तुम्हाला शेक, काही जणांना म्हणजे जिथं दुखत असेल तिथं तुम्ही बर्फाची आता तो बाजारामध्ये मिळतं आहे, आतमध्ये लिक्विड असतं ते आपण जर आपल्या फ्रीझरमध्ये ठेवलं की ते कडक होतं, मग त्यांनीसुद्धा शेक देऊ शकता. किंवा आपल्या फ्रीजरमध्ये बर्फ असतो तो एका का रुमालामध्ये घेऊन त्याच्यासुद्धा शेक तुम्ही बर्फाचा देऊ शकता. बर्फाच्या शेकने दिले तरी स्नायू म्हणजे दुखणं बंद होतं. किंवा काहींना गरम पाण्याची पिशवी आवडत असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने शेकलं तरी पाय दुखणं बंद होतं. नॉर्मली काय होतं की हा प्रॉब्लेम महिलांमध्ये जास्त येतो, पाय दुखणं हा प्रॉब्लेम महिलांसाठी जास्त महत्त्वाचा आहे. महिलांना स्वयंपाकासाठी किंवा इतर कामासाठी जास्त उभं राहावं लागतं आणि मग त्यांचे पाय दुखण्याचा प्रॉब्लेम वाढतो. मग चालताना काहींना त्रास होतो, बायकांना काय होतं, सहनशील प्रवृत्ती असल्यामुळं सहन करत राहतात. दुखतात बाई माझे पाय, दुखतात बाई माझे पाय, काय करा. तसं करू नका. जर तुम्हाला पायाला सूज येत असेल, पोटऱ्या जास्त दुखत असतील तर खुर्ची घ्यावी स्वयंपाक करताना किंवा येतात. ठीक आहे, पोळ्या लाटताना तुम्हाला खुर्चीवर बसून लाटता येणार, पण कुकर लावताना, भाजी चिरताना बसल्या बसल्या खुर्चीवर करता येतं. ते पण नाही करायचं झालं तेव्हा पोळ्या लाटल्या की लगेच भाजी करायच्या ऐवजी थोडं वेळ बसा, पाच मिनटं, पायाला आराम मिळाला की मग पुन्हा भाजीला वगैरे करा, असं पण तुम्हाला करता येईल. पण नॉर्मली खुर्चीवर बसूनची सवय तुम्ही लावली तर तुमचे पाय दुखण्याचं बरंचसं प्रमाण कमी होईल. मधून मधून थोडं प्यावं, पाणी प्यावं. बायकांना पण पाणी पिण्याची सवय कमी असते. थोडं पाणी पिलं की काय होतं की शरीरामध्ये थोडीशी एनर्जी येते आणि रक्ताभिसरण प्रक्रिया त्याच्यामुळे व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. जास्त वजनामुळं सुद्धा पाय दुखतात. म्हणजे नॉर्मली शरीराचं वजन जर वाढलं तर त्याच्या पायावर जास्त भार येतो आणि पाय दुखायला सुरुवात होते. तर त्याच्यासाठी वजन कमी करणं हाच एक चांगला पर्याय आहे. तर वजन कसं कमी करायचं याचा एपिसोड आपण नंतर, जे घरगुती, आता हे मी डॉक्टर काय नाही आहे, तेव्हा तुम्हाला ज्यांना जास्त त्रास होतो तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. चुकीचे चप्पल घातले किंवा चुकीचे बूट घातले तरीसुद्धा पाय खूप दुखतात. लक्षात घ्या, तुमच्या मापाची चप्पल नसेल किंवा एखाद्याचे काय असतं घासळून एका बाजूला थोडीशी घासली गेली असेल, मग पाय असं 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 चाललं जातं आणि मग पाय दुखायला सुरू होतं, जास्त वेळ चालवत आणि मग चाललं तर मग खूप बायकांना तेव्हा चप्पल सूट होत नाही किंवा पुरुषांना बूट सूट होत नाही, कारण मग ते त्यांच्या मापाचे नसतात किंवा पुढं हल्ली काहीतरी टोकदार निघतात, मग त्याच्यामध्ये बोटं अशी पुढची जी आहेत ती अशी मुडपली जातात आणि मग तिथं पाय दुखायला सुरुवात होते. तर तुम्हाला जे सूट होतात असेच बूट घाला, नॉर्मली पन्नास वयानंतर चप्पलच्या ऐवजी ऑफिसला जाताना, फिरायला जाताना कापडी बूट वापरणं सगळ्यात चांगलं, कारण ते हलके असतात, चालायला खूप आनंददायी वाटतं. त्याच्यामुळे तुमची चालण्याचा स्टॅमिना वाढतो, पाय दुखणं बंद होतं. स्त्रियांना सुद्धा बूट वापरले, कापडी बूट वापरलेलं सगळ्यात चांगलं. शक्यतो स्लीपर वगैरे वापरू नका, कारण पाय घसरण्याची शक्यता आहे. एक ठराविक वयानंतर, पन्नास वयानंतर काय होतं की आपले हाडं ठिसूळ होतात, कमकुवत असतात. त्याच्यामुळे बाथरूममध्ये जाताना घाई करू नये किंवा हळूवार जायचं. बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवायचं, घासरडं वगैरे असेल तर ते स्वच्छ केलं पाहिजे. पॅन्ट घालताना किंवा महिलांनी त्यांचे कपडे घालताना दिवाणवर बसून, कॉटवर बसून घालावेत किंवा खुर्चीवर बसून घालावेत. उभं राहून घालण्याचा प्रयत्न करू नका. चुकून जर तुमचा तोल गेला आणि खुबा मोडला तर तुम्हाला कायमचं दुखणं येऊ शकतं. त्याच्यामुळे शक्यतो आधार घ्या. त्याच्या लाज वाटायचं काय कारण, आपल्याला सगळं जमतं, पण आपल्याला येऊ नये प्रॉब्लेम, पाय घसरून पडू नये किंवा तोल जाऊन पडू नये, याच्यासाठी आपल्याला आधार घ्यायला काही हरकत नाही. भिंतीचा आधार घ्यावा किंवा एका बाजूने आपल्या बेसिनचा आधार घ्यावा, मग कपडे घालावे. जशा पद्धती म्हणजे पाय घसरला किंवा तोल गेला असं होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. तर चप्पल बदलून पहा, बूट बदलून पहा, तर तुम्हाला बराचसा त्याचा फरक पडलेला दिसेल. एवढं करूनही जर तुमचं ते थांबलं नाही तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. रोज थोडासा व्यायाम केला पाहिजे. आता व्यायाम कसा करायचा मी तुम्हाला ते थोडंसं पुढच्या एपिसोड, कारण हा एपिसोड मोठा होऊ शकतो. तर पाय दुखू नयेत म्हणून एक छोटेसे काय व्यायाम आहेत ते तुम्हाला मी समजून सांगतो. माझं वय बहात्तर आहे, माझे कधीही पाय दुखत नाहीत, माझे दात सगळे शाबूत आहेत, मला आजही पेपर बिन चष्म्याचा वाचता येतो आणि मी सकाळी भरपूर फिरून येतो. मग या ज्या गोष्टी केल्या जातात त्या आपण जर काही पथ्य पाळले की ते आपल्याला व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी सूट होतात. आज आपण इथं थांबूया. ज्यांचे पाय दुखतात त्यांना काही प्रॉब्लेम वाटला त्यांनी मला जरूर कॉन्टॅक्ट करावा, त्यांना मी मार्गदर्शन करू शकेल. घरगुती उपायाचा प्रश्न, ज्यांना डॉक्टरकडे जायचं त्यांना काही माझ्या सल्ल्याची गरज नाही, पण डॉक्टरकडे गेले की मग फोटो काढा, एक्सरे काढा, अमुक करा, हे औषध घ्या, ते औषध घ्या, माणूस त्या चक्रामध्ये अडकून जातो. दुखणं किरकोळ असतं, पण अशा किरकोळ दुखण्याला आपण घरगुती उपायाने चांगलं बरं करू शकतो असा माझा विश्वास आहे. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.